जन्माचे सोबती- माझे लग्न माझ्या मर्जीने झाले की जबरदस्तीने मला नाही सांगता येणार, पण या लग्नाने मी म्हणावी तशी खुश नव्हतेच कधी. सुमित माझ्या आत्याचा मुलगा. त्यामुळे आम्ही एकमेकांना लहानपणापासूनच ओळखायचो. सुमित आणि मी तसे प्रत्येक सुट्टीला भेटायचो. एकमेकांसोबत खेळायचोही, पण तेव्हा आमचे फार पटायचे नाही. त्यामुळे असे कधीही वाटले नाही की पुढे जाऊन आम्ही कधी एकमेकांसोबत लग्न करू. खरे सांगायचे तर आमच्या दोघांचेही स्वभाव फार वेगवेगळे होते. सुमित मितभाषी, मोजकेच बोलणारा आणि मी प्रचंड बोलकी, जे नको तेही बोलणारी. सुमितचे शांत राहणे मला आवडायचे नाही. तेव्हा मला वाटायचे शाळेत हुशार असल्यामुळे भाव खात असेल, म्हणून मीही नाही बोलायचे त्याच्यासोबत. तसेही मला कमी बोलणारे लोक आवडायचेच नाहीत. तसेच माझे खूप बोलणेही सुमितलाही आवडायचे नाही. वेगवेगळ्या स्वभावाचे असल्यामुळे आमच्यात प्रेम तर दूर, कधी मैत्रीही झाली नाही. पण तरी आम्हाला लग्न करावे लागले आमच्या इच्छेविरोधात जाऊन, कारण ती वेळच तशी होती. माझी आत्या माझ्या बाबांना एकुलती एक बहीण, त्यामुळे बाबांचा तिच्यावर फार जीव होता. माझ्या लग्नाआधी आत्याला कॅन्सर झाला होता आणि ती काहीच दिवस जगणार होती. आत्याची शेवटची इच्छा होती की सुमितचे लग्न होताना पाहावे, पण तिच्याकडे वेळ फार कमी होता. आत्यानंतर सुमितला पाहणारे कोणीच नव्हते, कारण आत्याचे पतीही सुमित 4 वर्षाचा असतानाच देवाघरी गेले होते. आमचे सर्व नातेवाईक, आई बाबा सुमितच्या लग्नासाठी धडपडत होते, पण कुठेच काही जुळत नव्हते. आत्याच्या जीवाची मात्र तिच्या आजारपणापेक्षा सुमितच्या काळजीने तगमग व्हायची. बाबांना तिची ती अवस्था पाहावली नाही आणि बाबा आत्याला म्हणाले, तुझी हरकत नसेल तर माझ्या सावीला तुझी सून बनवून घे. बाबांचा प्रस्ताव ऐकून आत्या खूप खुश झाली. जसे काय बाबा अगदी तिच्या मनातील बोलत होते. पुढे काही दिवसातच घरातील सर्वांच्या इच्छेने आमचे लग्नही झाले. आमच्या मर्जीचा तर या लग्नाला काही प्रश्नच नव्हता. आम्ही दोघेही फक्त आत्यासाठी हे लग्न करत होतो. आमचे लग्न झाल्यावर फक्त 2 महिन्यातच आत्या गेली. त्यानंतर त्या घरात मी खूप एकटी झाले होते. सुमित लग्न झाल्यानंतर एकदाही माझ्यासोबत बोलला देखील नव्हता. काही विचारले तर फक्त हं, हा, ठीक आहे इतकेच उत्तर द्यायचा. कोणत्याही मुलीची लग्न झाल्यावर काही स्वप्न असतात. माझीही होती, पण सुमितला ते कधी कळालेच नाही. स्त्री असतेच पाण्यासारखी, जो रंग तिच्यात मिसळला जातो ती त्याच रंगाची होऊन जाते. मर्जीने नसले झाले तरी तेच माझ्या आयुष्यातले सत्य आहे हे मी स्वीकारले होते.
सुमितच्या अशा तुटक वागण्यामुळे मला बाबांचा फार राग यायचा. पण नीट विचार केल्यावर कळायची बाबांची अवस्था. लाडकी बहीण मरणाच्या दारात उभी आहे पाहून कोणताही भाऊ तिची शेवटची इच्छा का पूर्ण करणार नाही? अशा परिस्थितीत कोणीही भाऊ आपले काळीजसुद्धा काढून देईल आणि मी तर फक्त त्यांच्या काळजाचा एक छोटासा तुकडा होते. त्यांच्या जागी मी असते तर कदाचित मीही हेच केले असते. पण कधी कधी वाटते इच्छा पूर्ण झाल्यासारखे आत्यांनी तरी आणखी जगायला पाहिजे होते. मी किती एकटी पडली आहे त्यांच्याशिवाय. तिच्या 2 महिन्याच्या जगण्यासाठी माझ्या सबंध आयुष्याची माती झाली. सुमितला समजावू शकतील असे बाबांच्याशिवाय दुसरे कोणीच नव्हते. पण बाबांना मी काय सांगणार की माझा नवरा माझ्यासोबत बोलत नाही, माझ्यावर प्रेम करत नाही. मनाच्या तगमगीमध्ये दिवस जात होते. सुमित आणि बाबांचे खूप छान पटायचे. बाबा माझ्या घरी आले की सुमित आणि बाबा गच्चीवर जाऊन बसायचे. मी नाही त्या दोघांना कधी डिस्टर्ब केले. मी आणि आई खालीच थांबून घरातील सर्व कामे आवरायचो आणि कामे झाली की छान गप्पा मारत बसायचो. कधी कधी वाटायचे आमच्या या अशा नात्याबद्दल आईला तरी सांगावे, पण आईला या लग्नाला आधीच विरोध होता. ती उगाच बाबांना काहीतरी बोलेल या भीतीने मी तिलाही काही बोलू शकले नाही. आई बाबा जाताना मात्र फार रडू यायचे मला. सुमित घरात एकटे असायचे, त्यामुळे मला माहेरीही मनसोक्त राहता यायचे नाही. 2 दिवसापेक्षा जास्त दिवस झाले की बाबा विचारायचे, सुमित येणार आहे का घ्यायला? मला कळायचे की बाबांना सुमितची काळजी वाटते. मी बाबांना म्हणायचे, नाही बाबा, तुम्ही चला ना सोडायला, सुमितला सुट्टी नाही. पुढे पुढे मी माहेरी जाणे सोडून दिले आणि आहे त्या परिस्थितीला स्वीकारून जगू लागले. आत्या असेपर्यंत तिला काही हवे नको ते पाहता यावे म्हणून मी तिच्यासोबत तिच्या खोलीतच झोपायचे. ती गेल्यानंतर मात्र मला तिथे झोपायची फार भीती वाटायची. स्वतःहून सुमितच्या खोलीत जाऊन झोपायला कसे तरी वाटायचे आणि तोही कधी म्हणाला नाही माझ्या खोलीत येऊन झोप. लग्नाआधी मला एकटे झोपण्याची सवयच नव्हती. माझी छोटी बहीण आणि मी आम्ही एका खोलीत झोपायचो. आत्या गेल्यानंतर काही दिवस सतत कोण ना कोण असायचे आमच्या घरी, त्यामुळे काहीच वाटायचे नाही. पण नंतर सगळे गेल्यावर मात्र माझे फार अवघड होऊ लागले होते. एकटीला आत्याच्या खोलीमध्ये झोप काही लागायची नाही. मग मी हॉलमध्ये येऊन झोपले, पण तिथे मला झोप लागत नव्हती. लाईट घालून झोपण्याची तर माझ्यात हिंमतच नव्हती आणि चालू ठेवून मला झोप येत नव्हती.
रात्रीचे साधारण 1 वाजले असतील. सुमित पाणी पिण्यासाठी उठला. मी जागी आहे बघून तो काहीच बोलला नाही. मला खूप रडू आले. नवरा म्हणून नाही पण माणूस म्हणून तरी त्याने मला इथे का झोपली आहेस असे विचारले नाही म्हणून. काही वेळाने सुमित पुन्हा बाथरूमला जाण्यासाठी उठला. तेव्हाही मी जागीच होते. बाथरूममधून आल्यावर सुमित पुन्हा त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. मी त्याच्याकडे पाहून निराश होऊन डोळे मिटून घेतले. सुमित खोलीच्या दरवाजापर्यंत गेला आणि मागे वळून मला म्हणाला, सावी, तुला एकटीला झोप येत नसेल तर तू माझ्या खोलीत येऊन झोपू शकतेस. असे म्हणून तो निघून गेला. मग काय, मी काहीही न बोलता गुपचूप त्याच्या खोलीकडे गेले. काय करणार, काही पर्यायच नव्हता माझ्याकडे. खोलीत गेल्यावर मी माझा बिछाना करू लागले. ते पाहून सुमित म्हणाला, खाली का झोपतेस? बेडवर येऊन झोपू शकतेस तू, अर्थात तुझी हरकत नसेल तर. तसेही मला फार जागा लागत नाही. त्यानंतर मी बेडवर जाऊन झोपले. थोडेसे अवघडले होतो दोघेही, त्यामुळे जरा जरा सावरतच बेडचा एक एक कोपरा पकडून झोपू लागलो. जरा वेळाने दोघांनाही छान झोप लागली. सरकत सरकत आम्ही बेडच्या मध्यापर्यंत कधी आलो कळालेच नाही. आणि काही वेळाने झोपेत असताना अचानक सुमितचा हात माझ्या अंगावर पडला. मला पटकन जाग आली. भीतीने छाती धडधडू लागली होती. मी हळूच तिरक्या नजरेने सुमितकडे पाहिलं तर तो गाढ झोपला होता. मी त्याचा हात अलगद बाजूला केला आणि पुन्हा माझ्या कोपऱ्याकडे सरकले आणि झोपले. काही वेळाने सुमित सरकत सरकत पुन्हा माझ्याजवळ आला आणि पुन्हा त्याचा हात माझ्या अंगावर पडला. मी तिथून उठून पुन्हा सुमित झोपलेला त्या बाजूला जाऊन झोपले. खूप राग येत होता मला यात त्याचा. काय म्हणाला होता, मला नाही फार जागा लागत आणि आता पूर्ण बेडवर लोळतोय गधडा. जरा झोप लागली की कधी त्याचा हात तर कधी त्याचा पाय माझ्या अंगावर येतच होता. सगळ्या झोपेची वाट लावली होती माझ्या. आणि स्वतः मात्र असा झोपलेला जसे काय सगळे घोडे विकून झाले होते त्याचे. कुंभकर्णही फिका पडेल असा झोपला होता. मला खूप झोप आली होती. मध्यरात्र निघून गेली तरी त्याचे असे चालूच होते. शेवटी थकून मी झोपून गेले. मनात म्हणाले, आता येऊ दे किती हात आणि पाय, पण मी आता काही उठणार नाही. पहाट होऊन गेली. सकाळचे 8 वाजले असतील. आम्ही दोघेही गाढ झोपेत होतो. दरवाजावर जोरजोरात बेल वाजू लागली. त्या आवाजाने आमच्या दोघांनाही एकदम जाग आली. त्यावेळी आम्ही दोघेही एकमेकांच्या कुशीत होतो. मला खूप लाजल्यासारखे झाले. मी पटकन उठून दरवाजाकडे गेले. दूधवाला आला होता. बराच वेळ बेल वाजवावी लागल्याने वैतागून तो बडबड करत होता, पण मी मात्र वेगळ्याच मूडमध्ये होते. माझे त्याच्या बोलण्याकडे जराही लक्ष नव्हते. काहीतरी झाले होते त्या दिवशी, काय ते मलाच कळाले नाही.
मला तर रंगीबेरंगी फुलपाखरे उडाल्यासारखे वाटत होते. असे हे माझ्यासोबत पहिल्यांदाच झाले होते. मला वाटले हे सर्व सुमितचे माझ्या इतक्या जवळ येण्याने तर झाले नसेल ना? तसे असेल तर फार बरे होईल. निदान आत्याचे इच्छा पूर्ण झाल्याचे समाधान तेव्हाच खऱ्या अर्थाने मिळेल मला. दिवसाची सुरुवात तर छान झाली होती, अगदी नव्या उमेदीमध्ये. मी पटापट आवरले आणि नाश्ता बनवून डायनिंग टेबलवर सुमितची वाट पाहत बसले. मनात वाटले की काल रात्री नकळत आम्ही एकमेकांच्या जवळ आल्यामुळे जे काही मला वाटत होते ते सुमितलाही वाटत असेल कदाचित. तसे काही वाटत असेल तर तो आज नक्कीच माझ्याजवळ व्यक्त होईल. मी आतुरतेने सुमित व्यक्त होण्याची वाट पाहत होते. आंघोळ देवपूजा करून सुमित टेबलवर आला. मी लाजत लाजतच त्याला नाश्ता दिला. खायला सुरुवात करण्याआधीच सुमित माझ्यासोबत बोलू लागला. म्हणाला, सावी, काल रात्री जे झाले त्याबद्दल सॉरी. खरं तर मला झोपेत अंगावर पाय टाकून झोपण्याची सवय आहे. जाणून बुजून नाही केले मी. मी मुद्दामच तुझ्यापासून हे लपवले, कारण मला तू एकटी झोपायला घाबरत आहेस असे वाटले. पण खरंच सॉरी. आईची शेवटची इच्छा म्हणून तू माझ्यासोबत लग्न केलेस, हा तुझ्या मनाचा खूप मोठेपणा आहे. तुझे उपकार कसे फेडू माझे मलाच कळत नाही. पण मला नाही आवडत कोणाच्या इच्छेविरुद्ध काहीही करायला. जेव्हा आपले लग्न झाले तेव्हा मला काहीही करता आले नाही, पण अजून वेळ गेलेली नाही. आपण वेगळे होऊ. मी तुला घटस्फोट देऊन तुला या जबरदस्तीच्या बंधनातून मुक्त करतो. मामालाही मी समजावेन. आणि हो, घटस्फोट होईपर्यंत इथे थांबण्याची काही गरज नाही. तुला जायचे असेल तुझ्या घरी तर तू जाऊ शकतेस. सुमित बोलत होता तेव्हा मला खूप रडू येत होते. मी रडतही होते, पण सुमित हे सर्व एखाद्या अपराध्यासारखा मान खाली घालून बोलत होता. त्यामुळे मी रडत असल्याचे त्याला दिसलेच नाही आणि माझ्या भावनाही त्याच्यापर्यंत पोहोचल्याच नाही. बोलून झाल्यावर सुमित कामाला निघून गेला. त्यानंतर खूप विचार करून पर्याय नसल्याने हताश होऊन मी माझ्या माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. मनात रुजलेल्या प्रेमाला मनातच ठेवून मी निघण्याची तयारी करू लागले. सुमितच्या बोलण्यावरून हे तर स्पष्ट झाले होते की त्याला माझ्याबद्दल काहीही वाटत नाही. आता तिथे थांबण्यात किंवा माझे प्रेम त्याच्याकडे व्यक्त करण्यात काहीही तथ्य उरले नव्हते. घर सोडताना मात्र आत्याची खूप आठवण येत होती. तिची इच्छा अर्ध्यातून सोडून जाताना मला खूप यातना होत होत्या.
पण कोणत्याही नात्याची पकड दोन्हीकडून सारखीच असावी लागते हे माझ्या चांगलेच लक्षात आले होते. आज आत्या असती तर तिलाही माझे म्हणणे पटले असते. थोड्या वेळाने मी माझी बॅग भरायला घेतली. कपाटातून माझे कपडे काढताना अचानक एक डायरी माझ्यासमोर पडली. काय आहे पाहण्यासाठी मी ती उघडून पाहिली. ती डायरी सुमितची होती. त्यात त्याने त्याच्या पहिल्या प्रेमाबद्दल लिहिले होते. खूप छान वर्णन केले होते त्याने तिचे. डायरीचा प्रत्येक शब्द सुमितचे तिच्यावर किती प्रेम आहे हे स्पष्ट करत होता. सुमितने अगदी तिच्या लहानपणापासूनचे सर्व काही त्यात लिहिले होते. लहानपणी सर्दी झाल्यावर तिचे नाक लाल होण्यापासून ते मोठे झाल्यावर नखऱ्यात नाक मुरडेपर्यंत. डायरी वाचून मला सुमित आणि त्याच्या प्रेमावर दया येऊ लागली. आत्यासाठी त्यांनी त्यांच्या प्रेमाचा बळी दिला याची जाणीव होऊन खूप वाईट वाटले. मग वाटले जाऊ दे, माझ्या जाण्याने त्याला त्याचे प्रेम मिळणार असेल तर माझे जाणे खऱ्या अर्थाने सार्थकी लागेल. सुजयच्या प्रेमाच्या आड आल्याने फार दुःख वाटत होते मला. त्याच्या आणि त्याच्या प्रेमासाठी काय करता येईल याचाच विचार करत असताना पुढे पुढे डायरी वाचत गेल्यावर माझ्या लक्षात आले की सुमितचे पहिले प्रेम दुसरे तिसरे कोणी नसून मीच होते. हे कळाल्यावर मात्र मला आनंदाने नाचू वाटत होते. खरं तर मी त्याचे प्रेम स्वीकारणार नाही या भीतीने तो माझ्याकडे याबद्दल कधीही व्यक्त झाला नव्हता. त्याने त्यात लिहिले होते, मी असा शांत मितभाषी आणि ती बोलकी चंचल, मी तिला कसा आवडेन? मामाकडे गेल्यावर मी पाहत राहायचो तिच्याकडे तासनतास, पण तरीही तिच्यापर्यंत माझे प्रेम कधी पोहोचलेच नाही. कदाचित मी तिच्या स्वप्नातला राजकुमार नसेन. आमच्या लग्नाबद्दल त्याने लिहिलेले होते, बिचारी सावी, तिच्या मनाचा तर कोणी विचारच केला नाही. आईच्या इच्छेसाठी तिने खूप मोठे बलिदान दिले होते, पण मी तिचे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. मी तिच्यावर जगातील कोणत्याही नवऱ्यापेक्षा जास्त प्रेम करेन. खूप सुखात ठेवीन मी तिला. पुढे हे लिहिले होते, लग्न झाल्यापासून सावी माझ्यासोबत एकदाही बोलली नाही. कदाचित ती खुश नाही आहे ह्या लग्नामुळे. सतत बडबड करणारी माझी सावी अशी शांत बसलेली नाही पाहवत मला.
तिला पुन्हा पहिल्यासारखी पाहायचे आहे. त्यामुळे लवकरच मी तिला या मजबुरीतून केलेल्या लग्नातून मुक्त करणार आहे. डायरी वाचून हसावे की रडावे काहीही कळत नव्हते. मी वेड्यासारखी हसत हसत रडू लागले. कोणाशीही काही न बोलणारा माझा सुमित डायरीमध्ये खूप काही बोलत होता. जर मी डायरी पाहिली नसती तर त्याचे प्रेम माझ्यापर्यंत कधी पोहोचलेच नसते आणि मी मूर्ख गेले असते निघून माहेरी. आणि आम्ही दोघे प्रेम करत असूनही वेड्यासारखे गैरसमजुतीत जगत राहिलो असतो. किती विचार करायचा सुमित माझा, माझ्या भावनांचा, आणि मी मात्र त्याच्याबद्दल काहीच विचार करत नव्हते. त्याच्या अशा माझ्याबद्दल इतका विचार करण्याने प्रेम तर करू लागलेच होते त्याच्यावर, पण त्यासोबत आदरही करू लागले होते मी त्याचा. मग पुढे काय, माहेरी जाण्याचा प्लॅन कॅन्सल झाला आणि मी सुमित घरी यायची आतुरतेने वाट पाहू लागले. कारण मला तेव्हा जराही वेळ वाया न घालवता माझे प्रेम त्याच्याकडे व्यक्त करायचे होते आणि त्याच्या तोंडूनही प्रेमाचे ते तीन गोड शब्द ऐकायचे होते आणि नव्याने आमच्या नात्याची सुरुवात करायची होती. शिवाय त्या दिवसाला मला खूप स्पेशलही बनवायचे होते, म्हणून मी एक युक्ती केली. संध्याकाळ झाली, प्लॅन रेडी होता. सुमितच्या गाडीचा आवाज ऐकून मी पटकन आमच्या खोलीमध्ये लपून बसले. सुमित बराच वेळ दरवाजा वाजवत होता. मी दरवाजा उघडत नाही पाहून तो त्याच्याकडच्या चाव्यांनी दरवाजा उघडून आत आला. मी त्याला आमच्या खोलीच्या दरवाजाच्या फटीतून पाहत होते. घरात आल्या आल्या त्यांनी लाईट लावली आणि जड पावलांनी सोफ्यावर जाऊन बसला. मी घरात नाही पाहून त्याला वाटले की मी खरंच माझ्या आईबाबांच्या घरी गेले असेन. अचानक असा एकटा पडल्याने मनात साठलेल्या सर्व भावनांना त्याने अश्रूवाटे मोकळे करून दिले. त्याला रडताना पाहून मलाही राहवत नव्हते. क्षणभर वाटले धावत जावे आणि त्याला प्रेमाने मिठीत घ्यावे, पण मला माझा प्लॅन विस्कटू द्यायचा नव्हता. काही वेळाने सुमित फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेला आणि कपडे घेण्यासाठी आमच्या खोलीकडे आला. मी आमची खोली छान फुलांनी सजवली होती. ते पाहून सुमितला आश्चर्य वाटू लागले. काय चालले होते त्याला काहीच कळत नव्हते. आश्चर्यामध्ये असतानाच मी आमच्या लग्नात जशी तयार झाले होते तशीच अगदी तयार होऊन कपाटाच्या आडून हातात त्याची डायरी घेऊन त्याच्यातील एक कविता वाचत बाहेर आले. मी आहे थोडा अबोल शांत, मग माझे प्रेम तिच्यापर्यंत कधी पोहोचेल का? रोज झुरतो मी तिच्यासाठी, काहीही न बोलता, मग माझ्या वेड्या मनाची तगमग तिला कधी समजेल का?
सुमितने माझ्याकडे पाहिले, हसला आणि माझ्या हातातून ती डायरी घेऊन म्हणाला, असे कोणाच्याही डायरीला त्याच्या परवानगीशिवाय हात लावू नये. मी म्हणाले, हो का? पण बायको आहे आता मी तुझी, तुझ्या प्रत्येक गोष्टीवर माझाही समान हक्क आहे. सुमित म्हणाला, अच्छा हो का? मग हाच नियम मलाही लागू होत असेल नाही का? मी पटकन म्हणाले, हो अर्थातच. सुमित हळूहळू माझ्या दिशेने येऊ लागला आणि म्हणाला, नक्की ना? मी थोडी घाबरून म्हणाले, हो. पण तू असा पुढे पुढे का येत आहेस? सुमित म्हणाला, तूच तर म्हणालीस ना, माझे सर्व तुझे आणि तुझे सर्व माझे. मी म्हणाले, हो मग? सुमित उसासा टाकत म्हणाला, मग? मग काय ते सांगतो ना आता तुला. तो माझ्या खूपच जवळ आला आणि म्हणाला, मग बायको, डायरी वाचून तुला माझ्या भावना कळाल्याच असतील नाही का? मी मान हलवून हो म्हणून सांगितले. सुमित म्हणाला, डायरीमध्ये मनामध्ये खूप वेळा व्यक्त झालो आहे मी. तुझ्याजवळ पण आज समोर बोलतो. माझे खूप प्रेम आहे तुझ्यावर. ते ऐकून माझ्या डोळ्यातून आनंदाच्या अश्रूंचा एक थेंब ओघळत गालावर आला. भरलेल्या डोळ्यांनी मी त्याच्याकडे पाहून म्हणाले, माझेही तुझ्यावर खूप प्रेम आहे. सुमितने माझे अश्रू पुसत विचारले, का रडतेस वेडाबाई? मी म्हणाले, मूर्खा, तुला कधी बोलायला काय झालं होतं? मी आज निघून जाणार होते. सुमित मला म्हणाला, माझे प्रेम खरे होते, त्यामुळे ते कसे ना कसे तुझ्यापर्यंत पोचलेच असते. मी म्हणाले, हो का येडू, पण खरंच I love you. हे ऐकून सुमित म्हणाला, बास, हेच ऐकण्यासाठी कान आतुर झाले होते माझे. मी लाजून त्याच्या समोरून जात जात म्हणाले, मी जेवण वाढायला घेते. सुमितने माझा हात पकडून मला त्याच्याजवळ ओढले आणि म्हणाला, पोट भरले आहे माझे, आता काहीतरी गोड खावेसे वाटत आहे. मी म्हणाले, अच्छा हो का, मग थांब, मी फ्रीजमधून आईस्क्रीम घेऊन येते. सुमितने पुन्हा मला अडवले आणि म्हणाला, कशी गं अशी तू, कधी कळणार तुला? मी म्हणाले, म्हणजे? सुमितने मला उचलून बेडवर नेले आणि म्हणाला, म्हणजे काय ते कळेल आता तुला. मी लाजून माझा चेहरा त्याच्या छातीजवळ लपवला. सुमितने माझ्या हनुवटीला पकडून माझा चेहरा त्याच्याकडे वळवला आणि म्हणाला, काय झालं? अरे देवा, लाजतीयस होय तू? वा, येते होय तुला लाजायला. लाजून मी गालातल्या गालात हसू लागले. संबंध घरामध्ये एक गोड शांतता पसरली होती. आपोआप आमचे ओठ एकमेकांच्या ओठात गुंतले. थोड्या वेळाने सुमित बाजूला होऊन माझ्याकडे पाहू लागला. त्यांनी माझ्या चेहऱ्यावरचे केस बाजूला केले. लाजेने मी त्याच्याकडे पाहतही नव्हते.
त्यानंतर आम्ही पहिल्यांदा नवरा बायको म्हणून आणखी जवळ आलो. मग काय, घरातील त्या गोड शांततेत बांगड्यांच्या कणकणीचा आवाज कानाला सुखावू लागला. त्याच दिवशी आम्ही खऱ्या अर्थाने एक झालो. सुमित आणि मी आज एक सुखी दाम्पत्य आहोत. मजबुरीने जरी आम्हाला लग्न करावे लागले असले तरी आज आम्ही एकमेकांशिवाय एकही क्षण राहत नाही. विशेष म्हणजे मी माहेरीही जात नाही आता. खरं सांगू, मलाच करमत नाही ह्या वेड्याशिवाय. आणि जर चुकून गेलेच तर रात्री लगेचच घ्यायला येतो हा वेडा. हल्ली तर काय, त्याच्या अशा वागण्याने घरातील सगळेच आम्हाला चिडवू लागले आहेत. काय काय बोलत असतात आम्हाला, लव्ह बर्ड्स, लैला मजनू, हीर रांझा आणि काय काय. आणि हो, आणखी एक महत्त्वाचे हां, न बोलणारा, मितभाषी, अबोल वाटणारा माझा नवरा अजिबात तसा नाही बाबा. किती बोलतो हा, अक्षरशः गप्प बसायला सांगावे लागते त्याला. कधी कधी तर तो बडबडत असतो आणि मी झोपूनही जाते. हल्ली तो डायरी लिहित नाही. खरं तर आजवर तो फक्त डायरीमध्ये व्यक्त व्हायचा आणि आता त्याची खरी डायरी त्याला भेटली आहे ना, त्यामुळे मनसोक्त बोलतो तिच्यासोबत. चला, थोडा वेळ लागला पण सगळे कसे छान झाले. एकंदरीत काय, लग्नगाठी ह्या स्वर्गातूनच बांधल्या जातात. त्यांना जोडणारी इथली माणसे मात्र फक्त निमित्त असतात. मनापासून की मनाविरुद्ध, माझे मलाच कळाले नाही. कर्तव्यासाठी बोहल्यावर चढले, पण माझे मन जाणून घ्यावे असे वाटलेच नव्हते कोणालाही. हेच माझे नसीब म्हणून मग जगू लागले निमूटपणे. स्वीकारत गेले सारे काही आणि संसारामध्ये विरू लागले. चुकून असेच मग जवळ आलो आणि तुझ्यावरच्या प्रेमाची मला जाणीव झाली. माझे मलाच कळाले नाही कशी नकळत मी तुझी होत गेली. उपकाराची जाणीव होऊन मुक्त करावेसे वाटले तुला मला. मी निघाले जेव्हा सोडून तुला, नेमका तेव्हाच माझा तुझ्या अव्यक्त प्रेमाशी सामना झाला. समजून गेल्या तुझ्या सर्व भावना मला आणि जणू नवा जन्मच मला मिळाला. तुझ्या प्रेमात हरवलेल्या मला मात्र तुझ्यातला तू नखशिखांत कळाला. परिस्थितीने एकमेकांचे झालो तरी प्रेमाने आपण आणखी जवळ आलो. एकमेकांपेक्षा वेगळे असलो तरी आज एकमेकांचे जन्माचे सोबती झालो.